कोणत्या पुस्तकाला आपण सुरुवात केली आहे?
sudha murthy.
सुधा मूर्ती यांचं कोणतं पुस्तक?
आयुष्याचे धडे.
आयुष्याचे
गिरवताना. आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी त्यांच्या आयुष्यातले खरे अनुभव जे घडलेले आहेत, ज्या व्यक्ती त्यांनी पाहिल्या, ते सगळे अनुभव या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत आणि सत्य अनुभव आहेत ते. आणि त्यातले दोन अनुभव आपण बघितले. एक ट्रेन मधल्या मुलीचा बघितला आणि मागच्या शुक्रवारी आपण कोणता बघितला?
प्रेमाचे प्रेमाचे.
प्रेमांची अव्वा. हे दोन अनुभव आपले, दोन कथा पूर्ण झालेल्या आहेत. तर आज तिसरी जी कथा आहे त्याचं नाव आहे गंगेचा घाट. आता एकूण यामध्ये किती कथा आहेत? 23 कथा आहेत. 23 अनुभव या पुस्तकामध्ये त्यांनी दिले. छोटंसं पुस्तक आहे, पण ज्यावेळी आपण एखादं पुस्तक वाचतो, आता यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक कथा वेगळी आहे. ज्यावेळी आपण पुस्तक वाचतो त्यावेळी त्या लेखकाने लिहिलेलं सगळंच आपल्याला पटेल असं नाहीये. म्हणजे कोणतंही पुस्तक घ्या, मी याच पुस्तकाबद्दल बोलत नाहीये. तर ज्यावेळी आपण एखादं पुस्तक वाचायला घेतो त्यावेळी आपल्याला त्या लेखकाने जे काही लिहिलेलं आहे ते सगळ्याच गोष्टी आपल्याला पटतील असं नाही. मग अशा वेळी आपण काय करायचं? नाही आवडलं गेलेलं पुस्तक ठेवून द्यायचं का? नाही. तर सगळं पुस्तक वाचायचं, त्यातनं आपल्याला जे काही चांगलं मिळालं, चांगलं वाटलं ते घ्यायचं. आता 23 स्टोरी आहे, त्यातल्या आपल्याला समजा 10 स्टोरी आवडल्या तर त्या आपण लक्षात ठेवू शकतो, त्याप्रमाणे आपण वागू शकतो. पण एखादी गोष्ट आवडली नाही म्हणून ते सगळं पुस्तकच वाईट आहे असं होईल का? नाही. म्हणून पूर्ण पुस्तक आपण ज्यावेळी वाचायला घेतो त्यावेळी वाचायचं. लगेच पहिलं पान वाचलं, नाही आवडलं मला, ठेवून दिलं असं करू नका. ज्यावेळी तुम्ही लायब्ररीत एखादं पुस्तक घ्याल त्यावेळी ते पुस्तक पूर्ण वाचा. आता तिसरी कथा आहे गंगेचा घाट. आता गंगा नावाची एक गरीब स्त्री असते जी दिवसभर दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरी करायची आणि आपलं पोट भरायची. एकटीच असते ती घरामध्ये राहणारी. त्या गवतासारखी गवत वरून असतं अशी झोपडी होती तिची, एवढी गरीब होती. आणि मग काम करून आलं की गावामध्ये बघा, आपल्यासारखं आपल्या नळाला पाणी आहे तसं गावामध्ये पाण्याची सोय नसते, तर खूप लांबून पाणी आणावं लागतं. आणि त्या वर्षी तर दुष्काळ होता, मग पाणी 1 किलोमीटर लांब टाकी असायची, त्या टाकीमधून किंवा नळातून पाणी आणावं लागायचं, एवढं लांब पाणी होतं. मग एका गावामध्ये ती राहत होती. स्वभाव तिचा चांगला होता आणि ती झोपडीमध्ये बसलेली असते, एकदा स्वयंपाक करत असते. त्याच वेळी बरोबर एक बाहेरून भिकारी माणूस येतो आणि म्हणतो की तो काहीच बोलत नाही, भिकारी असतो ना, तो सुरुवातीला काहीच बोलत नाही. मग तोपर्यंत गंगा काय म्हणते, अरे अजून माझा स्वयंपाकच झालेला नाहीये, थोडं थांब. त्यावेळी तो म्हणतो की मला जेवण नको आहे, मला एक बादली पाणी पाहिजे.
एक बादली पाणी आंघोळीला पाहिजे म्हणतो. कारण का दुष्काळग्रस्त भागामध्ये धूळ जास्त असते, पाणी पाऊस पडत नाही ना, त्यामुळे धूळ जास्त असते, त्वचेचे रोग होतात. आणि तो माणूस जो आहे भिकारीच्याकडे आलेला तो गरीब असतो आणि शिवाय त्याला कोणीही नसतं आणि शिवाय म्हातारा असतो. मग एवढ्या लांब जाऊन पाणी आणणं शक्य आहे का त्याला? नाही. मग तो म्हणतो की माझ्या अंगाला खाज सुटले तर मला थोडंसं एक बादली पाणी मिळालं तर बरं होईल म्हणून. मग गंगाला तो वाटतो एवढं लांब पाणी आणायचं आणि मग असं द्यायचं म्हटल्यानंतर थोडंसं प्रॉब्लेम होतो की नाही, आता आपल्याकडे पाणी नाहीये ना, आपण दुसऱ्याला देऊ का? तरी सुद्धा मग गंगाच्या मनात विचार येतो, जरी ती वरून म्हणते की पाणी आपण एवढ्या लांब आणतोय, माझ्याकडे काही एवढं पाणी आहे का, पण तरी सुद्धा तिला आतनं वाटतं की हा माणूस आपल्याला मागतोय, वय झालेला माणूस आहे, तर आपण त्याला पाणी द्यायला पाहिजे. आपल्याला थोडा त्रास झाला तर चालेल, पण आपण त्याला पाणी द्यायला पाहिजे, असं तिला आतला आवाज सांगतो. आणि मग ती काय करते, एक बादली पाणी त्याला देते. एक बादली दिले की तो लगेच त्या दिवशी रस्त्याच्या कडेला जाऊन आंघोळ करतो उघड्यावर. त्यावेळी तो म्हणतो की मी तुझ्याकडे आता आठवडाभर येतो, मला हे रोज एक बादली पाणी देशील का, असं विचारतो तो. मग आता काय उत्तर द्यायचं? तर तो सांगतो की मला असा असा त्वचा रोग झाला आहे, मग जरा कोमट पाण्याने आंघोळ केली की मला बरं वाटतं, माझ्या घरामध्ये माझं कोणी नाहीये, तर तेवढी मदत जर तुम्ही मला केली तर खूप बरं होईल. असं म्हटल्यानंतर पुन्हा गंगाला वाटतं की आता हा म्हणतोय एवढा आपल्याला मदत मागतोय, असं पण आपलं कोण नाहीये, म्हणजे गंगाचं पण कोण नसतं, असं पण आपल्याला पण कोण नाहीये, मग कोणतरी आपल्याकडे येणार, अक्का म्हणून हाक मारणार आणि मग आपण त्याला पाणी देणार. मग ही एक आपल्याला मदत करण्याची चालून आलेली संधी आहे असं समजूया आणि आपण त्याला पाणी देऊया एक आठवडाभर. मग गंगा काय करते, मजुरी करून आली की ती स्वतःसाठी पाणी भरायचीच, मग आपल्याला पाणी भरलं की एक बादली एक्स्ट्रा पाणी त्याच्यासाठी भरायची आणि त्याला कोमट पाणी करून संध्याकाळी आंघोळीला द्यायची. असं करायला लागली ती, एक आठवडा पाणी द्यायला लागली. दुसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा हा माणसाने काय केलं असेल, दुसरा भिकारी बरोबर घेऊन आला. मग तिला जरा बघून हे वाटलं, आता आपल्याला पण बघा, आपण जर शांत बसलो जसं भांडण काढले असते आपण, तुला दिलं ती दिला आणि आणि कोणाला घेऊन आला असतो म्हणून, तरी सुद्धा मग गंगा शांत राहते. आणि मग तो म्हणतो की हा पण माझ्यासारखाच गरीब बिचारा म्हातारा आहे आणि त्याला पण त्वचा रोग झालाय, तर मग आता पाणी तुला म्हणजे देशील का म्हणून, आता आम्ही दोघांना पण पाणी देशील का? मग आता ही म्हणते की आज तर माझ्याकडे एक बादलीच पाणी तुझ्यासाठी जे आणलेलं आहे एक्स्ट्राचं तेवढंच आहे. तर मग तो म्हणतो बरं ठीक आहे. मग ते एक बादली पाणी घेतात आणि एकाच बादलीमध्ये दोघं सुद्धा जमेल तशी आंघोळ करून एक थेंब सुद्धा पाणी वाया घालवत नाही. हे गंगा बघते. मग पुन्हा गंगाला मनातनं वाटतं की आता ह्याला तर मदत करतोच आहे, त्याच्याबरोबर आणखी दुसऱ्याला केली तर काय बिघडलं. मग गंगा त्याला पण पाणी द्यायला सुरू करते. असं करता करता गावामध्ये एक बातमीच पसरते की गंगाकडं आंघोळीला पाणी मिळतं असं.
कारण सगळे लोक बघतात ना, ती दोघं जातात आणि तिथे जाऊन आंघोळ करतात म्हणून. आणि मग अशी बातमी पसरते की गंगाच्या घरी आंघोळीला पाणी मिळतं म्हणून. मग नंतर समजतं लोकांना की दोन जी म्हातारी माणसं आहेत किंवा म्हाताऱ्या गावातल्या ज्या व्यक्ती आहेत त्या तिच्याकडे आंघोळीला जातात, कारण एवढ्या लांबून ते पाणी आणू शकत नाही. मग इतर लोक जी आहेत ना, इतर लोकांना गंगाचं चांगुलपण दिसतं. आता बघितलं, आपल्याला पण वाटलं की नाही गंगा किती चांगली आहे, आपण तरी दिलं असतं का, आपण त्या गंगाच्या जागेवर असतो, आपण तर दिलं असतं का, नसतं दिलं ना. तसं गंगाला बघून मग गावातल्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं की बाई एकटी आहे, एवढी गरीब आहे, मजुरी करून पोट भरते, तरी सुद्धा ही लोकांना एवढ्या लांबून आणून पाण्याची मदत करते. मग लोक काय करतात, एक ती कामावर गेलेली असते, आता ह्या दोघांना पाणी आणायचं असतं ना, आणखी आणखी तिसरं पण लोक येणार, एवढं पाणी तिला तरी भरणं शक्य आहे का? तिची पण कपॅसिटी आहे ना स्वतःचं पाणी आणायचं, परत एवढं पाणी आणायचं, एवढं लांबून आणायचं. मग तिची मैत्रीण तिला म्हणते की तू चिंतेत दिसतेस आज गंगा, काय झालं नक्की, एवढं काय तुला टेन्शन आलंय, मजुरी मिळते, आपण पोट भरून खातोय, पण तू आज चिंतेत का दिसतीये? मग ती सांगते की असं असं पाणी मागायला माझ्याकडे लोक यायला लागली आणि आता मला जास्त पाणी भरायला शक्य होत नाहीये, मला पण म्हणजे एवढ्या लांब जाऊन पाणी आणायला होत नाहीये. मग ती बाई काय म्हणते की माझा मुलगा जो आहे तो मुलगा सायकलवरून पाणी आणतो, मोठे कॅन आणतो, तर मी त्याला सांगेन की एक कॅन तू गंगाच्या दारात ठेव म्हणून. म्हणजे बघा सोय झाली की नाही, मदत कोण करणार होतं? गंगा. शेवटी तिला अडचण आली तरी सुद्धा एक मैत्रीण तिला मदत करायला तयार झाली की सायकलवरून एक कॅन आणून माझा मुलगा तुला देईल. म्हणजे या गोष्टीमध्ये सुधा मूर्तींना काय सांगायचंय, ज्यावेळी आपल्याला एखाद्याला मदत करावीशी वाटते, आपल्या मनामध्ये जर विचार आला की आपल्याला मदत करायची, तर आपल्याला आपोआप वाट मिळते. ज्यावेळी आपल्याला चांगला विचार मनामध्ये येतो त्यावेळी आपण चांगलं काम केलं की आपोआप आपल्याला मदत करणारी लोक पण तयार होतात. तसं या गंगाला ती मैत्रीण मदत करायला सुरुवात करते आणि मग तिचा मुलगा हिला पाणी आणून देतो. शिवाय पाणी तापवण्यासाठी मी आताच म्हटलं गावातल्या लोकांमध्ये पण चर्चा झाली की ही गंगा गंगा आंघोळीला पाणी देते म्हणून. मग गावातली लोक पण काय करायची, तर जे चुलीसाठी लागतं काय म्हणतात त्याला, सरपण ना, चुलीमध्ये घालून स्वयंपाक करायचा, लाकडं वगैरे, पाला झाडांचा, मग ते सगळं जे आहे चुलीवर पाणी तापवण्यासाठी म्हणा किंवा गंगाला स्वतःचा स्वयंपाक करण्यासाठी जे काही लागणार आहे सरपण, ते सुद्धा गावातली लोक आणून द्यायला लागली तिला घरामध्ये. ती पण मदत झाली तिला. म्हणजे बघा किती फायदा झाला, तिने मदत केली एका माणसाला, दोन माणसांना, आणि नंतर मग तिचं गावामध्ये नाव पण झालं की हिच्याकडे पाण्याची मदत होते. मग बाकीचे लोक सुद्धा तिला मदत करायला लागली. मग सगळं सरपण आणि एक मुलगा तो पाणी पण आणून द्यायचा. हळूहळू दुसरी पण लोक तिला पाणी आणून द्यायला लागली.
ज्यावेळी आता जास्त लोक यायला लागली म्हातारी, त्यावेळी तेवढं पाणी पुरणार आहे का? नाही. म्हणून मग बाकीची मध्यमवर्गीय जी माणसं होती ती सुद्धा तिला पाणी आणून द्यायला लागली आणि मग ती सगळ्यांना पाण्याचा पुरवठा करू लागली. तिच्या मनामध्ये असा विचार आला, आपल्याकडे तर देण्यासारखं दुसरं काहीच नाहीये, मग पाणी देण्याचं पुण्य आपल्याला मिळतंय, एक आशीर्वाद देण्याची संधी आहे, तर ती आपण का सोडायची? म्हणून ती हे काम सुरू करते गावामध्ये. ज्यावेळी ती बाहेर जाते घरातून त्यावेळी घराला कुलूप लावायची गरज आहे का? नाही, ती कधी लावलं पण नाही. आता साधीशी झोपडी आहे, तिच्याकडे किती सामान असणार आहे, मग त्यामुळे तिनं कधीच तिच्या झोपडीला कुलूप पण लावलं नव्हतं. ज्यावेळी कामावर जाते त्यावेळी दरवाजा ढकलायचा आणि जायचं कामाला. मग सुधा मूर्ती हे तिचं काम बघतात आणि सुधा मूर्तींना हे काम बघितल्यावर खरोखरच म्हणजे खूप आनंद होतो ना, की ही एवढ्या अडचणीत एकटी राहणारी स्त्री असून सुद्धा ती लोकांना पाणी देतीये, म्हाताऱ्या माणसांना पाणी देतीये आणि त्यामुळं त्यांचे त्वचारोग पण बरे होत आहेत, धुळीमुळे त्यांना जे रोग होणार आहेत ते त्यांचे बरे होत आहेत. म्हणजे एवढं पुण्याचं कार्य करतीये. मग सुधा मूर्ती काय करतात, स्वतः तिला भेटायला जातात गंगाला. गंगाला भेटायला गेल्यानंतर सगळी चौकशी करतात, हे कसं, तू काम कशी करतेस, कशी सुरुवात झाली काय, सगळी चौकशी करतात. आणि सुधा मूर्तींना एकदम मन भरून येतं की एवढं काहीही जवळ नसताना, एवढी गरिबी असताना ही एवढं चांगलं काम करतीये, हे बघून सुधा मूर्तींना मनामधून समाधान होतं. आणि सुधा मूर्ती काय म्हणतात की आता काय करते मी, तुला भरपूर साबण आणि टॉवेल देते, तू त्या लोकांना वाट, असं सुधा मूर्ती म्हणतात. तर त्यावेळी ती काय म्हणते ते ऐका, ती म्हणते की नको मॅडम, मी माझ्या घराला झोपडीला कधी सुद्धा कुलूप लावलेलं नाहीये आणि तुम्ही जर मला साबण आणि टॉवेल दिले तर मग मला त्याची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे कुलूप लावलं पाहिजे. शिवाय ते साबण ठराविक कधीतरी संपणारच ना, मग ते साबण संपल्यानंतर पुन्हा मी त्यांना कुठनं साबण देणार? मग मॅडम मला माझ्या मर्यादेमध्येच काम करू द्या. एवढं म्हणजे उदार व्यक्तिमत्व दाखवले बघा गंगा. एखाद्याने ऑफर केली तर एखादं काय म्हणते, फुकट मिळते चला घेऊन टाकूया, सुधा मूर्तींनी साबण आणि टॉवेल दिलेले ते घेऊन टाकूया आणि देऊन टाकूया असा विचार केला असता की नाही आपण, तर तसा तिने विचार केला नाही. ती असं बोलते, एकतर मला कुलूप लावायचं नाहीये घराला आणि दुसरी गोष्ट ते संपल्यानंतर पुन्हा लोक ज्यावेळी मला मागतील त्यावेळी मी कुठून देणार, कारण तिच्याकडे काय पैसे तेवढे नाही आहेत देण्याएवढे, सगळ्यांना साबण आणि हे देण्याएवढे पैसे नाही आहेत ना, ती फक्त पाणी देतीये. मग त्यावेळी ती सरळ सरळ त्यांना नाही म्हणते. मग सुधा मूर्ती म्हणतात, गंगा नाव आहे तिचं आणि तुम्हाला माहिती आहे गंगा काय आहे, नदी आहे. आणि गंगा नदीमध्ये पण गंगा घाट असतो जिथे लोक आंघोळ केल्यानंतर काय म्हणतात, पुण्य मिळतं, है की नाही.
हरिद्वार, काशी या ठिकाणी जिथं लोक जातात आणि आंघोळ करतात, पुण्य मिळवण्यासाठी जातात, मग सुधा मूर्ती म्हणतात ह्या गंगेचा सुद्धा हा घाटच म्हणायला काय हरकत आहे म्हणून, म्हणजे ही एवढं पुण्याचं काम करतेय म्हणून गंगेचा घाट असं गोष्टीला नाव दिलंय. कारण त्या बाईचं नाव गंगा आहे आणि ती लोकांना पाण्याची मदत करते. आणि गंगा नदीवर लोक आंघोळ पुण्य मिळवण्यासाठी आंघोळ करण्यासाठी जातात, ती जागा जी असते त्याला गंगेचा घाट म्हणतात. आणि म्हणून या गोष्टीला त्यांनी नाव दिलेलं आहे गंगेचा घाट. अशी ही गोष्ट आहे. म्हणजे या गोष्टीमधून आपण काय शिकायचं?
लोकांना मदत करायची.
जिथं आपल्याला संधी मिळेल ना तिथे मदत करायला पाहिजे, जेवढी आपल्याला शक्य असेल तेवढी तरी. समजा आता तुम्ही बसमधून निघालाय आणि एखादा म्हातारा माणूस उभा असेल तर तुम्ही जागा दिली पाहिजे की नाही? तुम्ही आरामात बसलाय आणि तो म्हातारा माणूस उभा राहिलाय, बरोबर आहे का हे? नाही. त्यानंतर समजा एखादी बाई बाळ घेऊन उभा राहिली असेल, छोटंसं बाळ घेऊन उभा राहिली असेल तर तुम्ही म्हटलं पाहिजे की तुम्ही बसा, मी उभा राहतो म्हणून. म्हणजे ज्यावेळी आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्या जीवनावर जगत असताना जिथं कुठं आपल्याला थोडी संधी मिळेल तिथं आपण काम केलं पाहिजे. आवडली का गोष्ट?